नमस्कार मंडळी, तर तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आपण इकडे छान असा पुलाव बनवत आहोत. तर तो छान असा आपण इकडे भाज्या वगैरे कापून छान असा शिजायला टाकलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण इकडे आज जेवणामध्ये ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. तर छान अशी भाजलेली आहे, तुम्ही बघू शकता. छान अशी ज्वारीची भाकरी आपण तव्यावर टाकलेली आहे आणि इकडे छान अशी भाजलेली आहे. तर आपण त्यासोबत मेथीची भाजी बनवणार आहोत. तर आपली कडक अशी मस्त ज्वारीची भाकरी भाजलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आपला पुलाव छान असा तयार झालेला आहे, शिजून मस्त, तुम्ही बघू शकता. आपण इकडे छान अशी मेथीची भाजी बनवून घेणार आहोत सुकी. तर त्यासाठी आपण इकडे साहित्य घेतलेलं आहे. एक टोमॅटो कापून घेतला, एक कांदा कापून घेतला, त्यानंतर हिरवी मिरची, लसूण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले, त्यानंतर थोडेसे जिरे. त्यानंतर आपण इकडे कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. तर आता कढईमध्ये आपण एक पळी तेल टाकून घेणार आहोत. त्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेणार आहोत. त्यामध्ये आपण कांदा परतायला घेणार आहोत. तर कांदा आपण छान असा परतून घेणार आहोत. तर त्याला आपण ब्राऊन होईपर्यंत छान असं तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर आपला कांदा छान असा परतला गेला आहे. आपण त्यामध्ये आता टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटोही छान असा परतून घेणार आहोत. तर आपण टोमॅटो असं थोडंसं परतून घेणार आहोत आणि त्यामध्ये आता आपण मेथी टाकून घेणार आहोत. तर आपण इकडे छान अशी मेथी धुवून आणि कापून घेतलेली आहे. तर आपण आता ती यामध्ये टाकून घेणार आहोत.
तर आपण ती छान अशी परतून घेणार आहोत. तर आपण मेथीची भाजी छान अशी परतून घेणार आहोत. तिला आता पाणी सुटलेलं आहे थोडंसं, तर ते पाण्यामध्येच आपण छान अशी परतून घेणार आहोत. त्यामध्ये आपण आता थोडंसं हिरवी मिरची आणि लसूण टाकून घेणार आहोत. ते छान असं त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर थोडंसं चवीपुरतं आपण नमक टाकून घेणार आहोत. तर हिला आपण 5 मिनटं छान असं परतून घेणार आहोत. तर आपली भाजी 5 मिनटं छान अशी परतली गेलेली आहे. तर आपण आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट थोडा टाकून घेणार आहोत. हा छान असा मिक्सरमध्ये आपण करून घेतलेला आहे बारीक. तर आपण आता हा कूट त्यामध्ये टाकून घेणार आहोत. छान असं मिक्स करून घेणार आहोत. छान असं एकत्र. त्यामध्ये आपण थोडंही पाणी घातलेलं नाही आहे. छान अशी आपली आता मेथीची सुकी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. साधी आणि सोपी आणि झटपट होणारी मेथीची भाजी आपली तयार झालेली आहे आता खाण्यासाठी. तर तुम्ही भाजी भाकरी चपातीसोबतही खाऊ शकता. तर तुम्हाला माझा जेवणाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला तर thank you.